चल लय झाला, लय मेहनती मेहनती बोललो या, आता काय कामाचा नाही. चल आधी बस. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत आहात. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, एक अचानक भयानक घटना झाली. आमच्या छा हऱ्याची छाती दुखायला लागली बिचाऱ्याची.
रोम रोम भाई हो.
रोम रोम भाई, रोम रोम भाई, कैसे हो आप लोग?
अरे लय
क्या हो रहा है?
इथं दुखलंय.
दुखता ना? चल दवाखान्यात, दवाखान्यात घेऊन जायला लागेल.
आणि द्यायला लागेल कोणाला.
नाही तुझ्या आटी बाई, आज तुला दवाखान्यात घेऊन जातो मी. लाईटी बिटी केस नाही अजून, केसाचा केस सेट केली नाही तुला. आज मी दवाखान्यात घेऊन जातो तुझ्या आटी. या तीन तारा पावणे बारा शंभर बिबडे वाले तेव्हा आमचा स्वयंपाक जन्माला आला, तेव्हा खोकला बी आला.
खोकला पण
कसा डायलॉग आपल्याकडे लय यार, तसं डायलॉगांची कमी नाही. तर आम्ही अशी एडगिडी करायला लागलो ना, मग खत करकोडी एडी करू की आम्ही दोन तीन दिवसांनी तसं ब्लॉग चालू करू, कारण की आता पोरं येतील कामाला, मग आम्हाला टेन्शन राहणार नाही. मग आमच्या आमच्या झोपायबा होते, मग हरेश मग भाई घरी पळणार आहे.
मी पहिले घरी जा, मी पहिले घरी पण मी सांगितलं
मग बाबा मग त्याच्या आधी मी घरी पळेन दोन दिवस. मग हरेश सांगेन तू जा, कशा मी आयडिया करू आणि मग जा ना. अरे काय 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 तर त्यांच्या आपटी आपलं करेल.
काय खरं
पोरं आल्या आल्या पळणार आहे तो. चला पहिले आता आपण फ्रेश तर झालोय. नाश्ता बिष्टा तर आपण करत नाही सकाळी ना, आजपासून डायटिंग पण आहे. कालच्या ब्लॉगला सकाळी सकाळी बोललो डायटिंग करी डायटिंग करी, पण आपली काही डायटिंग झाली नाही. मग आजच्या ब्लॉगला होतं का नाही त्यात माहीत नाही मला. डायटिंग नाही झाली तर नाही झाली, तेवढं काय आहे काय रे, बरोबर का नाही
बाबा म्हणतो
तुला? अरे हो नाही, आज नाही डायटिंग. आज बावीस मामा नाश्ता बी आणणार आहे, तर मग आज नाश् डायटिंग नाही. डायटिंग आपण जेवायचं नाही आपण, पण नाश्ता करायला लागेल ना. नाश्ता शरीरासाठी चांगला असतो, तो केला नाही तर माणूस काम करू शकत नाही. मग नाश्ता आपल्याला थोडा तरी करायला लागेल. आपण नाश्ता बिष्टा करूया आणि मग जाऊया. आता मी तेल बिल लावलं नाही, अभि आपण मस्त की लगत आहे खोबरेलचा तेल, खोबरेलचा तेल लावू आणि दुकानात जाऊ. चला आता आम्ही आलो मस्त की खाली. सूर्योदयालाही तापले वाटतं. आधी तर डायरेक्ट आपण सूर्योदय तापले, त्याला लोकांची गरमी सहन होत म्हणून अजून आज हा, आणि आज दिवं पण लागणार आहेत ना, म्हणून देव तापले वाटते.
आता दिवा लागतो.
आज बारावीचे बोर्डाचे पेपर आहेत म्हणून आता एक कपडे चेंज करायला लागते, कारण काम करायचं आहे ना आपल्याला. गाडीने आतिश मामाने कपडे दिले, तो कपडा आता आपण ट्राय करूया पहिले. आणि आता पहिले आपण निघूया जायला. आपली फरारी डायरेक्ट जाते गंधारीच्या समोर, सॉरी गंधारीच्या कॉलेजच्या समोर जाते ना, तिथल्या फरारी थांबते. तिथल्या फरारी आमची कुठंच उठत नाही, कारण की आमच्या फरारीवर माहीत आहे दुसरं आपण कुठं जायला आपला टाईम नाही. मग तिथल्या तिथे ॲडजस्ट करायला लागतं आमच्या फरारीला. मग चला आता काय आहे, हरकत नाही. मग हिला धावतो, मग हिला का नाही धाव विसरू तू, अक्कल नाही. मग हिचाही पैसे दिले ना धावाचं. मग हिला हिला दोन दिवस झाले ना धावले नाही. ते आपण पैसे घ्यायचे रोज धावायचं, पाणी तर टाकायचं आहे, पाणी टाकू ना धावलं पैसे काय. चला आता जाऊया आपण शॉपला, आणि शॉपला चला शॉपमध्ये पोहोचलो आम्ही आणि आता हरेश लागला काम करायला. बघू शकता लय कामाचा म्हणजे लय कामाचा पोरगा आहे, काहीच नाही एवढा कामाचा पोरगा आहे काय बोलू. पहिला तर आतिश मामाने आपला मस्त कपडा गिफ्ट दिले, ॲडिडासचा कपडा गिफ्ट दिले भाईने, घालायला लागेल तो आता आपल्याला. त्याचा भाई मारिला वाटलं डुप्लिकेट आहे पण ओरिजिनल दिला भाईने. काय काम केलं त्यांना. चला तेव्हा माल लावतो त्याला, माल लावून ते फटाफट, म्हणजे माल नाही लावत, सामान सेट करतो. आपला माल पहिले सेट केलेले आपण अख्खा पूर्ण. चलो फिर अभी एक कुछ है डेरी डे बिरी डे का है सब कुछ, वो माल बिल आपण लगाते हैं. आणि आपलं जे काम आहे ते आपण काम करतोय. समोर एंट्रीला आपलं बघा काय आहे, महाराज डायरेक्ट एंट्रीला बसलोय, कसलं टेन्शनच नाही आम्हाला. आणि दोन्ही आमचे बॅक साईड पण खंबीर तसं आहे, काही नाद नाही असं मागे भरलं तरी मागे महाराज आहेत, काही बी करा काय होणार नाही. आणि इकडे समोर महाराज आल्या आल्या मन प्रसन्न होतं, असं एंट्री घेतला घेतला बाबा बरं वाटतं डायरेक्ट. आणि मूर्ती पण ती अशी आहे महाराजांची प्रतिमा, तरी अशी बाहेर बघताना मग ते अजून बरं वाटतं. येताना जरी असं माझं नजर नजर भिडते ना, मग अजून बरं वाटतं ते बघायला. बघू शकता मला दाखवतो असं हे अशी आहे ती. डायरेक्ट समोर नाही तर माणूस मग इकडं अशी नजर जाते ना, म्हणून तर हरेजवळ बघतोय सध्या. सध्या महाराज हरेजवळ बघतोय, हरेश काय करतो, काम करतो, मेहनती बरोबर काय असं तसं. चल लय झाला लय मेहनती मेहनती बोललो, या आता काय कामाचा नाही. चल आधी बस. चला आता लादी बिदी पुसायची आहे, लादी बिदी पुसतो, त्याच्या आणि कपडे बिपडे चेंज करतो आणि मग भेटतो. आपली काम करून झाले आपली. आणि आता डायरेक्ट भाव्या मामा आले वडापाव घेऊन मस्तपैकी. आम्ही त्याला सांगितलं आम्ही पाच जण आहो, पण आता आम्ही वाढलो, आपले तीन जण आहो, आता आम्ही वाढलो सगळी जण. दाखव भजी इथल्या. जाना यार, अरे अरे जाना परत एकदा यार, असा का तू हे बघ हे बघ, अरे काय काय ती चटणी आण हिरवी नाही जा जा. चला काही आता आपण वडापाव बिडापाव खाऊया. भावेश मामाने आणलेले आहे सकाळ सकाळी उगवले. तो आम्हाला काय आम्ही गेलतो बघा रात्री, आम्ही बोललो तुम्हाला का आम्ही चाललो. हा हा तेव्हा आम्ही बोललो चाललोय आम्ही. रात्री निघलेलो बघा ना, आतिश मामाला भेटायला निघलेलो, काहीतरी काम होतं आणि दही बी घेऊन आलो. तेव्हा मला रातचे बारा वाजता गाडी इथे भेटलेला. गाडी रात्री बारा वाजता चायनीज खायला आलता. म्हणजे काय तो टॅलेंट असेल, घरी जेवण सोडून बाई इकडे बारा वाजता चायनीज खायला आलता. आता आहे रे तुझी बी. पण आम्हाला भेटला मच्छर अगरबत्ती घेताना, म्हणजे नक्की चायनीज खायला गेला कुठे गेला त्यात समजत नाही मला. मच्छर अगरबत्ती घेऊन आता त्याला त्याला माहित काय रे कुठल्या हॉटेलमध्ये मच्छर होते. हॉटेल तरी कुठला होता त्या हॉटेलमध्ये डायरेक्ट मच्छर भेटला याला. बघ समजने वालों को इशारे काफी है. समजलं असेल ह्यो कुठं बसला असेल, राहू दे त्याला. आता पहिले मग वडापाव आणले मस्त की वडापाव खाऊया आणि मग भेटूया. चला काही जेवण बिवण करून झालं आमचा. आता मी डायरेक्ट बसलोय रसमलाई आणल्या मी तरी आता रसमलाई खायला बसलोय. तर इथे सगळी उघडी सगळी अशी बसणार आणि आमची झाली झोपाची वेळ.
घे चला, झाका बिका खोलले. अरे भाई तो गेम खेळतो बघा, त्याला काय वाटत नाही ते उघडा सुकरा जागे जागे ते बारा महिने तसंच असतं. भाई बघा ना काय तो फुल मचक्स मध्ये येतो. मोबाईल कवर काय कवर काय दोन्ही गाण्या. भाई समोर जो बसलो तो येडा आहे की सायशा बिचारा बाजूला बसले. सायशा घे काना गॉड घाल, घे घाल काना गॉड घाल काना.
चालतो बॉम्ब फेकेल आता.
ते म्हणता नको बॉम्ब फेकेल, पल पल लवकर. चला आता आपण पहिले रसमलाई आणले, रसमलाई खाऊया. आणि नंतर काही कालचा ब्लॉग एंड करायला विसरलो, कारण की डायरेक्ट झोपलो, कारण की थकलो ना तेवढं, तर काय सांगू तुम्हाला ब्लॉग एंड करायचा वेगळाच होतो मला. पण ब्लॉगच ब्लॉग येतात पण तसे एवढे खास नाही. ते इथल्याच जा तिथेच जा, इथल्याच जा इथं या, ॲडजस्ट करा तर तुमच्या भावासाठी एवढं थोडंसं ॲडजस्ट करा, जरा सेट होऊन द्या एकदम. आणि मग ब्लॉग बघ कसे येतात, मग हटके ब्लॉग आणि एकदम हटके. आणि मग आधीसारखे प्रँक गेम बिम सगळा काय एक्स्ट्रा झाले, फक्त जरा सध्या ॲडजस्ट करा, कारण की सध्या आमची धावपळ चालू आहे, इकडनं जा तिकडनं जा, इकडनं ये इकडनं ये, हेच चालू आहे. तुम्हाला किचनमध्ये काय ब्लॉग घेतला, किचनमध्ये आलो तो पाणी प्यायला, पाणी बिनी पिला आणि मग डायरेक्ट इथं बोललो थांबा ब्लॉग एंड नाही केला, सांगून देऊया आता पब्लिकला का असं असं झालं. म्हणून थोडासा प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी, नाही तर मग सगळं ॲडजस्ट होईल. तर चला चला आपण फ्रेश झालो आहे तर डायरेक्ट काम आहे जरा. चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।